पसायदान. आत्ता विश्वात्मके देवे येणे वागज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे. दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिले तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंडळी मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषाचे. चंद्रमे जे लांछन मार्तंड ते तापहीन. ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी. भजियो आदि पुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीवी विशेषी लेखी इथे. दृष्टादृष्ट विजये होआवे जे. येत म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसायो. येणे बरे ज्ञानदेव चुकिया झाला. आता विश्वात्मके देवो येणे वागज्ञे तोषावे. तोषोनी मज द्यावे पसायदान हे. हे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे. दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात.